झालं
नाही.
मग अजून काय हाताला पण
आता लावतीयात.
अवघड आहे. काय करायलेस खरं तुझे?
मी बाळ बनवायला.
बाळाचं लग्न झाले या.
अरे तुझं बाळ कधी येईल माहित नाही मला, तर तुझ्यासोबत खेळूया.
अगं माई,
बाळाच्या केसांची जरा वेणी घालूया.
माझं बाळ कधी येणार माहित नाही म्हणून माझं सगळं खेळायला लागले तो. काय बोंबलायचं आहे का अशी भाची कोणाची?
कशाला बोंबलायचं, सगळ्या भाषांना सांग की खेळायला.
भाच्याला का भाचीला? भाषाला,
भाचीला
भाषाला म्हणलीस तू?
भाचीला म्हटलं.
भाच्याला, भाषा, भाचीला.
तुला कळत नाही का?
हे काय करायलेस?
अरे शेंडी घालायलोय.
हे बघा कुठं कुठं पावडर लावल्या. ईशा, ईशा इकडे बाहेर ये, काय करायला बघ ये. काय म्हणते बघ. अवघड आहे बा.
अरे बाबा लालू लालू नको, लालू नको, लालू नको, नको लालू. चल आणत्या आमचा नका, आमचा नका. थांब थांब, तुझं आणतो, थांब. बंद कर, बंद कर.
इकडे काय केली बघ तिनं ईशा, भाचीने काय केली बघ इकडे. तिला असं काय केली विचार फक्त.
तिनं कानात या घातलं.
ईशा कुठे गेली? एवढे मेहनत करून का नाही मला बाळ बनवले. ए, खायला पाहिजे, मला खायला पाहिजे, थांदग पाहिजे मला, थांदग थांदग थांदग
काय पाहिजे? काय खायला पाहिजे? काय सांडगं पाहिजे?
नाही, थांदग थांदग
अरे थांडगाला सारखं म्हणतात.
थांदग पाहिजे मला.
अयो बयो, आमच्याकडे थांडगं नाही, तुझं हे आहे बयो. बया
मला ते थांदग नको. आम्ही असं का कलाले तो का दाखवून म्हटले थांदग.
ये थांडगं झोपले होत.
ए काय झालं थांदगा काय झालं? काय ले काय ले काय ले? मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे, ठीक आहे, मोबाईल पाहिजे, ठीक मोबाईल मोबाईल नाही, मोबाईल नाही, मोबाईल पाहिजे.
अरे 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 ठीक आहे का बारक्या बाळाला मोबाईल? देखी मोबाईल.
लुप्पाय ना तो मी हे खाल्ले की मला मग शी होणार नाही.
अरे रुपया खायचा असतोय, रुपया इथे द्यायचा असतोय.
मी लहान मुलगा आहे, मी बालक आहे ना, शी शी कळताना ते अलकून बटणार नडो मला हे लुप्पाय.
चॉकलेट घे, चॉकलेट. हे चॉकलेट बॉल खाणार आहे.
परवा खरं असं का केलीस सांग मला
काय असंच केलं,
रिझन सांग. नाही, तू का केलीस रिझन सांग मला.
असंच केलं.
मग काहीतरी म्हटलीस तू, काय सांग का असं केलीस असं की बाळाला काय तुमचं बाळ काय म्हटलीस ते.
काय म्हणलं काय म्हणलं? तुमचं बाळ यायचं आहे तर तुमच्या तुझ्यासोबत खेळतो. जर खाऊ खा, कागद काढून खा, कागद काढून खा.
व्हिडिओ आवडलो नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बारक्या बाळाचा व्हिडिओ आहे, नक्की बघा.